देवराष्ट्रे रामापूर रोडवर उघड्यावर शौचास बसणाऱ्यांवर कारवाई करण्याची मनसेची मागणी. देवराष्ट्रेतून रामापूरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर निर्लज्ज व्यक्ती उघड्यावर बसतात शौचास. प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना व महिलांना लज्जास्पद परिस्थितीचा करावा लागतोय सामना. निर्माण झालेले घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी, अस्वच्छतेमुळे नागरिक झाले त्रस्त. सत्ताधारी ग्रामपंचायतीकडून गंभीर समस्येकडे कोणतीही ठोस उपाययोजना नाही. ग्रामपंचायतीच्या कारभारावर नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात व्यक्त केला जात आहे संताप. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ग्रामपंचायत देवराष्ट्रे यांना देण्यात आले निवेदन. निवेदनात काय मागणी करण्यात आली आहे ते आता आपण पाहू.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश शेताळ. आज देवराष्ट्रे गावामध्ये देवराष्ट्रे रामापूर रस्त्यावर तेथील रस्त्यालगतच रस्त्यावरच शौचालयासाठी काही व्यक्ती बसत आहे. ते रस्त्यालगतच शौचालयाला बसल्यामुळे तेथून येणाऱ्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणात याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रामापूर रस्त्यालगत अतिशय गावातील मुख्य असं गणपती मंदिर देखील आहे. त्या गणपती मंदिरात देखील ये जा करण्यासाठी गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे, कारण शौचालयाच्या मध्येच काही नागरिक शौचालयात बसत आहे. शासनाची हागणदारी मुक्त योजना, स्वच्छ भारत योजना ही फक्त कागदावरच ग्रामपंचायतीने ठेवली आहे. अशी देवराष्ट्रे गावच्या देवराष्ट्रे रामापूर रस्त्याची परिस्थिती आहे. तरी मी मनसेच्या वतीने याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणात व्यक्ती तिथं शौचालयात बसल्यामुळं विद्यार्थिनींना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याच्यावर ग्रामपंचायत कोणतीही कारवाई करत नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून येथील महिलांची आणि पुरुषांची देखील भावना आज व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देवराष्ट्रे गावाला असेल, कडेगाव पंचायत समितीचे अधिकारी असतील वरिष्ठ, त्यांना दाखवू इच्छित आहे. तरी महिला बोलतील, ऐका.
नमस्कार. रामापूर ते हे देवराष्ट्रे ते रामापूर रोड ह्या रस्त्याने मुलींना, महिलांना जाण्यामध्ये खूपच त्रास होत आहे. मग तेवढं ग्रामपंचायतीने तेवढं लक्ष द्यावे हीच आमची विनंती आहे.
तिथं तिथं एवढं एक एक मिनिट, एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपल्या ग्रामपंचायतीतील सत्ताधारी काय करतायत हा मोठा प्रश्न आहे. फक्त टेंडर काढायचं आणि त्या टेंडरमध्ये कमिशन घेत बसायची, याच्या पलीकडे कोणतेही काम ग्रामपंचायत देवराष्ट्रे गावातली करत नाही. याचा मी जाहीर आम्ही मनसे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.